गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर काल आपला रामनवमीचा उत्सवाचा आपला व्हिडिओ आला असेल आणि तुम्ही बघितलात की नाही, कारण का खूप दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते चॅनलवर आपले लॉंग व्हिडिओ. सो त्यामुळे थोडा व्ह्यूज कमी आहेत. तर मी लॉंग व्हिडिओ पण करणार आहे थोडे दिवस. म्हटलं ट्राय करू ती मिनी ब्लॉग, नक्की बघा. आणि आता कोकणातल्या पण व्हिडिओ येणार आहेत, कारण का 8-10 दिवस मी कोकणात आहे. संगमेश्वरला मामाकडे जाणार आहे. सासरी जाऊन आले, आता थोडं म्हटलं माहेरी जाऊया. सो तिथला पण व्हिडिओ येणार आहेत. आणि आज आमच्या इथे भंडारा आहे, आपल्या रामनवमीचा भंडारा असतो. आणि काल ऑर्केस्ट्रा पण छान झाला. आणि आत्ता मी चालली आहे काकींकडे, कारण की गावी जायचं म्हटलं कपड्यांचा आपला बाजार असतोच, थोडेफार अल्टरेशन वगैरे काय. सो नवीन टॉप वगैरे घेतलेत, ते अल्टर करायचे आहेत, तर काकींकडे जाऊन येते. एक आठवडा राहिला आहे, म्हटलं सगळी तयारी करून घेऊया. चला तर पहिले आईकडे आलो आहे, मग तिकडून जाणार आहोत आम्ही कपडे फिटिंग करायला. ती एकदाच घेऊन येत असेल. तर आपले खूप सारे कपडे होते जे फिटिंग केले. जवळजवळ 1-1.5 तास गेला माझा. क्रिशिकाला मम्मीकडे ठेवल्यामुळे पटापट झालं, कारण का क्रिशिका सोबत असली की थोडा वेळ लागतो, परत ती मस्ती, तिला सांभाळा. सो ती मम्मीकडे तिला झोपवून आले होते आणि आता रिटर्न निघाले. एवढे कपडे मी फिटिंग केलेत. चला तर मगाशीच मम्मीकडे आले आणि आता जेवून निघते जायला. जास्त व्हिडिओ शूट नाही केला, कारण का भंडाऱ्याला मी नाही गेले, मला थोडं बरं नाही वाटत आहे. सो क्रिशिकाला घेऊन मम्मीकडे आलेले आणि आता घरी चालली आहे. आधी जेवते मग जाणार आहे.
खुला खुला.
रात्र झाली तरी आम्हाला खेळायचं अजून सुचत नाही. मोठ्या आईची इथे खेळत बसले, तिला घ्यायला आले तर लाडात आली आहे. तिला माहिती आहे तर मम्मी फटकवणार आहे, तर पप्पी घेते मला. हा तर मार खाणार आहे तू घरी, लय मस्ती करते. चला तर आज मी केसाला मेहंदी पण लावली, पण खूप ती पण फर्स्ट टाइम लावली. आणि शूट का नाही केला, कारण क्रिशिका मोबाईलच सोडत नव्हती दुपारी. सो लावून घेतली, पण हेअर कलर खूप चांगला झाला माझा. ब्राऊन कलरची लावली. आणि आज जास्त नाही, शॉर्टच व्हिडिओ काढला आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.